श्रोतेहो, आपल्या नागपूर शहरात आजवर अनेक महान क्रीडापटू, ॲथलीट्स घडले आहेत. त्यापैकीच एक विशेष व्यक्तिमत्व म्हणजे नागपूरचं भूषण असलेले जगविख्यात सायकलपटू डॉक्टर अमित समर्थ. त्यांनी आजवर सायकलीनं जगातील विविध कठीण स्पर्धांमध्ये यशस्वी सहभाग घेतलाय. त्यांचे गुण किती वर्णावे तेवढे कमीच होतील. चला तर त्यांच्या या यशस्वी कारकिर्दीविषयी त्यांच्याकडूनच आपण अधिक जाणून घेऊया. डॉक्टर अमित समर्थ, आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओत आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार, मी डॉक्टर अमित समर्थ, नागपूर आकाशवाणीवर या कार्यक्रमात मी आलो, मला खूप आनंद आहे.
नक्कीच डॉक्टर, सगळ्यात पहिले तर आम्हाला म्हणजे ही जिज्ञासा आहे की वैद्यकीय क्षेत्रात असून सुद्धा आपण सायकलिंग आणि एवढ्या मोठ्या मोठ्या स्पर्धांच्या विश्वाकडे कसे वळलात?
म्हणजे मला फिटनेस वगैरेचा नेहमीच म्हणजे एक ॲडिक्शन आहे की काय, पण मी ॲक्च्युली शाळेत खूप लठ्ठ होतो.
अच्छा.
हां, 10वीपर्यंत 12वीपर्यंत खूप लठ्ठ होतो. माझं वजन खूप जास्ती होतं, 100 किलोच्या वर वजन होतं माझं. तर ते वजन कमी करायसाठी मी स्पोर्ट्समध्ये सुरू केलं आणि मग आधी मी मॅरेथॉन्स धावायचो आणि मार्शल आर्ट्स वगैरे करायचो.
अच्छा.
मग त्या मॅरेथॉन्स धावता धावता मग मला ट्रायथलॉनची आवड आली. ट्रायथलॉन म्हणजे स्विमिंग, सायकलिंग, रनिंग तिन्ही स्पोर्ट्सचा एक कॉम्बिनेशन असतं ते.
हो.
आणि मग मला म्हणजे जे मित्र होते त्यांनी खूप मला म्हणजे पाहिलं की माझं सायकलिंग पण खूप चांगलं आहे, रनिंगपेक्षा पण सायकलिंग जास्ती चांगलं आहे. तर मग माझं मग मी ट्राय केलं मोठ्या मोठ्या रेसेसमध्ये जायला सायकलिंगमध्ये, आणि म्हणून सायकलिंगमध्ये माझं जास्ती नाव झालं, जास्ती मोठे मोठे अचिव्हमेंट्स आले.
अच्छा.
हां,
थोडं शाळेकडे वळूयात आपल्या. आपली शाळा कुठली, कुठे शिक्षण झालंय आपलं?
माझी शाळा सरस्वती विद्यालय नागपूर. माझं म्हणजे तिसरी ते 10वी तिथे शिक्षण झालं.
अच्छा.
हां,
कोणी इन्स्पायर केलं की आणि तुम्ही सुरुवात केली मॅरेथॉनमध्ये धावण्यासाठी वगैरे?
तसं तर माझे वेगवेगळे इन्स्पिरेशन आहेत मला, म्हणजे ब्रूसली आणि मग रफायल नडाल आणि मग अर्नॉल्ड श्वार्झनेगर, सचिन तेंडुलकर आणि मग रोनाल्डो. म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना मी म्हणजे स्पोर्ट्सच्या लोकांना मी म्हणजे त्यांच्या they are like inspiration to me.
आणि मग इतका छान म्हणजे तुमचं खेळण्यातलं सुद्धा करिअर ग्राफ छानच होता, पण मग वैद्यकीय क्षेत्राकडे कसे वळलात? MBBS करण्याचं कधी म्हणजे कसं ठरवलं आपण?
MBBS तर म्हणजे आजपासून 25 वर्ष आधी तर दोनच फील्ड होते, एक तर MBBS करा तर इंजिनिअरिंग करा. <laughs> ह्याच्या व्यतिरिक्त दुसरे फील्ड होते. आणि मी आमच्या घरी खूप सारे डॉक्टर्स आहेत, म्हणजे ऑलरेडी 12-13 डॉक्टर्स आहेत आमच्या घरी.
अच्छा, वा,
तर मी पण इंदिरा गांधी मेडिकल कॉलेजमध्ये मला ॲडमिशन भेटली, कारण मला मार्क्स खूप चांगले होते 12वीत, 95+ मार्क्स होते मला. तर मग म्हणून मग मी IGMCमध्ये माझी ॲडमिशन झाली आणि मग मी MBBS केलं.
क्या बात है.
मग त्याच्यानंतर मी मास्टर्स इन पब्लिक हेल्थ पण केलं जॉन्स हॉपकिन्स युनिव्हर्सिटीवरून, ती म्हणजे वर्ल्डची one of the best medical college आहे ते.
हो,
आणि तर तसं म्हणजे I have done, means I am happy की I have done well in academics also and I have done well in sports also.
Yes, definitely. मग डॉक्टर अमित समर्थ, विविध या ज्या स्पर्धा आजवर आपण काबीज केलेल्या आहेत याची तयारी आपण कशी करता याविषयी जाणून घ्यायचं आहे.
स्पर्धा म्हणजे हे सगळं सायन्स आहे, सायंटिफिक आहे, ह्युमन फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री आणि ॲनाटॉमी ह्याचा एक मिक्स आहे हे सगळं.
याचा अभ्यास आपण तसाही केलेलाच आहे.
हा, ऑलरेडी याचा खूप अभ्यास केलाच आहे MBBSमध्ये. तर तुमचं फिजिओलॉजिकल ट्रेनिंग, ॲनाटॉमी आणि बायोकेमिस्ट्री जर तुम्ही चांगल्याने समजलं तर याचं एक, आणि हे सगळ्या जे ट्रेनिंग असतं, मॅरेथॉन धावणे, ट्रायथलॉन धावणे, याचं एक सायंटिफिक मेथड असते. त्या मेथडनी जर तुम्ही ट्रेनिंग केलं, त्याचा एक शेड्यूल फॉलो करावा लागतो वीक बाय वीक, आणि असं रोज सेम ट्रेनिंग करायची गरज नाही आहे तुम्हाला.
हम्म, हम्म.
तर वेगवेगळ्या ट्रेनिंग रोज करायचं आणि त्याच्याने म्हणजे तुम्हाला इंटरेस्ट पण येतो. आणि it is like a scientifically ते तुम्हाला बिल्डअप करावं लागतं ट्रेनिंग हळूहळू. असं नाही की एकदम पहिल्याच दिवशी जर तुम्हाला मॅरेथॉन धावायची तर पहिल्याच दिवशी जाऊन तुम्ही 20 किलोमीटर धावले, असं नसतं ते ट्रेनिंग.
हम्म, हम्म.
ते हळूहळू बिल्डअप करावं लागतं, 5 किलोमीटर, 6 किलोमीटर, 10 किलोमीटर असं असं करत ते बिल्डअप असतो तो. आणि मग बिल्डअप करून मग तुमचं फिटनेस वाढतं, तुमच्या हार्टचं फिटनेस वाढतं, तुमच्या शरीराचं फिटनेस वाढतं, तुमचे मसल्स स्ट्रॉंग होतात, तुमचे लंग आणि हार्ट लंगचं जे कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टम स्ट्रॉंग होतं, मग फिजिओलॉजिकली पण तुमचं सिस्टम स्ट्रॉंग होतं, म्हणजे एनर्जी द्यायसाठी तेवढा इव्हेंट करायसाठी. तर असं ते सायंटिफिकली बॉडीला हळूहळू हळूहळू जर तुम्ही ट्रेन केलं तर ती मोठं असं काहीतरी करायला तयार होते काही ऑलमोस्ट 4 ते 5 महिन्यानंतर, आणि मग तुम्ही तो इव्हेंट करू शकता.
नक्कीच. हो. आणि डॉक्टर, हे पण विचारावंसं वाटतं, मग हे जे सगळं ट्रेनिंग आहे हे आपल्याला नागपूरमध्येच प्रशिक्षण मिळालं की बाहेर पण जावं लागलं?
नागपूरमध्येच आणि बाहेर म्हणजे मी बाहेरच्या कोचेसला वगैरे पण कन्सल्ट केला आधी जेव्हा मी हे सगळं शिकत होतो.
हम्म,
पुस्तकं पण खूप वाचले मी याच्यावर.
हम्म.
आणि ते बिल्डअप कसं करायचं हळूहळू, आणि त्याचं पण बिल्डअपचा एक शेड्यूल असतो. 3 हफ्ते तुम्ही बिल्डअप करा, मग एक हफ्ता पूर्ण रेस्ट असतं बॉडीला, मग परत रेस्टमध्ये बॉडी पूर्ण रिकवर होते, स्ट्रॉंग होते. तर it is a 24 hour job. ते training is a 24 hour job. म्हणजे तुमची ट्रेनिंग करता, 2-3 तासाचं ट्रेनिंग असेल, मग त्याच्यानंतर तुम्ही काय जेवता, तुमचं न्यूट्रिशन काय आहे, तुम्ही किती स्लीप, तुमचं sleep is also very important, कारण स्लीपमध्येच मसल स्ट्रॉंग होतात, बॉडी स्ट्रॉंग होते, स्लीपमध्येच पूर्ण तुमच्या बॉडीची रिकव्हरी होते. फक्त ट्रेनिंग केलं आणि तुम्हाला जर झोपच नाही आहे प्रॉपर, तर तुम्हाला तुमचं बॉडीचं फिटनेस वाढणार नाही, ॲक्च्युली फिटनेस खाली जाईल.
हो,
तर training is a 24 hour job. It is a combination of your actual training, then nutrition आणि मग तुमचं स्लीप.
आपण न्यूट्रिशन बद्दल पण बोललात, मग किती महत्वाचं आहे न्यूट्रिशन हे पण आम्हाला थोडं सांगा ना. आणि आपण कसा आहार घेत असता वर्षभर, किंवा स्पर्धांच्या वेळेला काही वेगळं आपला आहार असतो का?
हो, nutrition is very very important for anyone, म्हणजे स्पोर्ट्ससाठी नाही, सगळ्यांसाठीच इम्पॉर्टंट आहे. आणि न्यूट्रिशनमध्ये मी म्हणजे घरचंच जेवतो सगळं आणि फक्त आणि I am vegetarian. I was not a vegetarian, but since 5 months I am fully vegetarian. आणि असं काही फरक नसतो व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियनमध्ये. तर मलाही आता रिअलाईज झालं की there is no need to be eating non veg food आणि व्हेजिटेरियन फूड. आणि पूर्ण तुमचा जे इंडियन आहार आहे, तर ॲक्च्युली त्याच्यात सगळंच काही आहे. त्याच्यात कार्बोहायड्रेट्स आहे, त्याच्यात फॅट आहे, त्याच्यात प्रोटीन्स पण आहेत. प्रोटीनसाठी तुम्ही एक्स्ट्रा काही एग्स खाऊ शकता. You don't have to eat flesh for protein intake.
Yes.
You can eat eggs also, you can eat. तर आजकाल तर खूप सारे प्रोडक्ट्स पण निघाले आहेत. Lot of dry fruits, groundnut. Groundnut is very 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 high calorie food and very nutritious food. Then दुसरे जे सीड्स असतात, पंपकिन सीड्स, वेगवेगळे सीड्स खातो आणि बाकी घरचंच जेवतो मी. आणि healthy food I prefer. I don't eat any sugary food, even though माझं खूप ट्रेनिंग असतं, तरी पण मी शुगरी म्हणजे I avoid sweets, I avoid totally. फरसान मी खात नाही. वीकमधून एकदा मी उपवास पण करतो.
अच्छा, खूप छान आपण ही सगळी माहिती सांगताय डॉक्टर अमित समर्थ.
हां.
आता आपल्या स्पर्धांकडे वळूयात. आपण भारतातील सगळ्यात मोठी जी सायकल रेस असते श्रीनगर ते कन्याकुमारी, त्यात सुद्धा आपण प्रथम क्रमांक पटकावला. याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, कशा आठवणी आहेत आणि कशी तयारी केली होती?
हो, म्हणजे रेस अक्रॉस इंडिया ही भारताची सगळ्यात लांब दुरीची रेस आहे आणि म्हणजे 3700 किलोमीटरची रेस आहे. आम्ही जसं मी रेस अक्रॉस अमेरिका केला आहे, तसंच आम्ही ही रेस अक्रॉस इंडिया आम्ही सुरू केली इंडियामध्ये, कारण इंडियामध्ये पण खूप सारे सायकलिस्ट आहेत. आता त्यांना पण अशा मोठ्या मोठ्या रेसेस करायच्या आहेत.
हो.
तर आम्ही हे रेस अक्रॉस इंडिया आणि ऑफकोर्स त्याचं ट्रेनिंग खूप म्हणजे कठीण असतं. 5-6 महिने ट्रेनिंग करावं लागतं आणि हप्त्यातून 500 ते 600 किलोमीटर तुम्हाला सायकलिंग करावं लागेल. कधी कधी 700-800 किलोमीटर पण मी ट्रेनिंग केलं आहे पर वीक.
अच्छा.
आणि त्याच्यासोबत जिम ट्रेनिंग, सायकलिंग आणि मग ते इंडोर ट्रेनर म्हणून असतं सायकलिंगचं, इंडोर ट्रेनर, ते इंडोर मशीन असते सायकलिंगची, तर ते पण लावून त्याच्यावर सायकलिंगची प्रॅक्टिस केली आहे. त्याच्याने सायकलिंगचं खूप इम्प्रूव्हमेंट येतं. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी म्हणजे पूर्ण अशा शेड्यूल फॉलो करावा लागतो. असं 5-6 महिने तुम्ही जर जेव्हा तुम्ही ट्रेनिंग केल्यानंतर 5-6 महिन्यांनी तुमचं ते तेवढं फिटनेस डेव्हलप होईल की तुम्ही मग 7 दिवसात म्हणजे तुम्ही श्रीनगर ते कन्याकुमारी चालवू शकता सायकल.
आणि आपण किती तास चालवायचात मग सायकल?
म्हणजे सायकल त्याच्यात तर पहिल्या दिवशी तर नॉनस्टॉपच जातं, म्हणजे फर्स्ट 30 अवर्स तर नॉनस्टॉपच, 32 अवर्स, कारण तुम्ही फ्रेश असता, माइंड फ्रेश असतं, तर 32 अवर्स तर नॉनस्टॉप. मग 32 अवर्स नंतर आम्ही स्लीप ब्रेक्स घेतो. मग त्याच्यानंतर दर 20 ते 21 तासानंतर स्लीप ब्रेक्स घ्यायचे आणि 2-2 तास, 1.5 ते 2 तास झोपायचं आणि मग 22 तास सायकल चालवायची.
अच्छा. म्हणजे 6 दिवसात आपण ही स्पर्धा कंप्लीट केली.
हां, हो, करू शकतो, पण त्याला तेवढं माइंड पण पाहिजे, तेवढं टफ माइंड पण पाहिजे, तेवढं झोप म्हणजे हँडल करता आली पाहिजे. आणि जसे शेवटचे 650 किलोमीटर तर मी नॉनस्टॉपच गेलो, झोपलोच नाही, कारण ते सगळे शेवटचं होतं आणि म्हणजे संपल्यानंतर तर तुम्हाला झोप भेटणारच आहे.
नक्की.
म्हणजे असं तुम्हाला समजावावं लागतं आपल्याला स्वतःला <laughs> आणि नॉनस्टॉप जायचं.
वा.
<laughs>
डॉक्टर अमित समर्थ, मग आपण इतकं कठीण ट्रेनिंग असतं आपलं सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेण्याचं, रिलॅक्स करण्यासाठी, मन शांत ठेवण्यासाठी, एकाग्र होण्यासाठी काय करता? काही विशेष आपण करता?
रिलॅक्स करायसाठी सूर्यनमस्कार आणि आपले जे योगासनं खूप आहेत आपल्या, म्हणजे इंडियन जे आपलं सिस्टम आहे बेस्ट, तर स्पोर्ट्सवाल्यांसाठी तर सूर्यनमस्कार आहेत आणि सूर्यनमस्कारचे वेगवेगळे प्रकार आहेत, तर ते आम्ही करतो ट्रेनिंगमध्ये, रोजच करतो मी तर.
क्या बात है.
हां,
आपण पोलंड वर्ल्ड अल्ट्रा सायकलिंग, त्यानंतर कोस्ट टू क्रेस्ट, त्याच्यानंतर ultra cycling race, racing across America, race across India, Red Bull, इतक्या सगळ्या स्पर्धांमध्ये सहभाग घेतलाय आजवर. आम्हाला या सगळ्या स्पर्धांविषयी जाणून घ्यायचं आहे.
अरे बा,
<laughs> कसा अनुभव होता आणि <laughs> पण आम्हाला थोडक्यात जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
तर मी बोलत बसलो तर 2 तास लागतील. <laughs> हो, म्हणजे रेस अक्रॉस अमेरिका मी दोनदा केला आहे.
हं.
2017मध्ये मी पहिला भारतीय होतो ती रेस पूर्ण करणारा आणि मग 2023मध्ये पण मी पुन्हा रेस अक्रॉस अमेरिकामध्ये गेलो आणि तेव्हा मी सहाव्या क्रमांकावर आलो. आणि रेडबुल ट्रान्स सायबेरियन एक्स्ट्रीम तर ही 9100 किलोमीटरची सायकल रेस आहे आणि ती करणारा एकच एशियन सायकलिस्ट मीच आहे पूर्ण एशियामध्ये आतापर्यंत.
हं, हं. हो.
तर ती पण रेस म्हणजे ती तर खूपच म्हणजे मेमोरेबल रेस आहे आणि त्याचे म्हणजे अजूनही लोक मला भेटतात तर ते आठवण काढतात की ते 9100 किलोमीटर सायकल चालवणं आणि ते पण सायबेरियामध्ये आणि रशियामध्ये.
हो.
It's a very different geography, different environment. तिथे म्हणजे 21 ते 22 तास तर म्हणजे डेलाईटच असायचा आणि 2 तासाचीच रात्र असायची.
अच्छा.
हां, तर आणि अशा वेगवेगळ्या म्हणजे जसं रेस अराउंड पोलँड पण खूप एक अविस्मरणीय म्हणजे एक्सपिरियन्स होता माझा लास्ट इयर आणि तिथे मी फोर्थ आलो होतो वर्ल्ड अल्ट्रा सायकलिंग चॅम्पियनशिपमध्ये. तर तिथे ते पोलंड पण खूप सुंदर कंट्री आहे आणि खूप तिथे क्लाइम्स आहेत, हिल्स आहेत, मोठे मोठे माउंटन्स आहेत.
अच्छा.
तर खूप म्हणजे कठीण रेस आहे ती. आणि पोलंड आणि अशी कंट्री आहे की तिथे म्हणजे पूर्ण लहान लहान गावच आहेत, म्हणजे ते बॉर्डरवर आहे रेस अराउंड पोलंड. पूर्ण बॉर्डर जी पोलंडची बॉर्डर आहे त्याच्या बिलकुल लागून जे रस्ते आहेत त्याच्यावर तुम्हाला सायकलिंग करायची आहे.
हं, हं.
म्हणजे
सगळ्या कंट्रीजमधले वेगवेगळे अनुभव आहेत आपल्या गाठीशी.
हो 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 हो
Doctor Amit Samarth, racing across America पण एक टफेस्ट समजली जाते स्पर्धा.
हां, हो.
याविषयी जाणून घ्यायचं आहे, कसे रस्ते असतात, कसं वातावरण असतं?
रेस अक्रॉस अमेरिका म्हणजे ती 5000 किलोमीटरची सायकल रेस असते, east coast to west coast. तुम्हाला म्हणजे पूर्ण जे नॉर्थ अमेरिकाचं कॉन्टिनेंट आहे ते तुम्हाला क्रॉस करायचं असतं, म्हणजे Pacific Ocean to Atlantic Ocean, east coast to west coast.
हं, हं.
आणि ते रेस का पूर्ण करायला फक्त 12 दिवस दिले जातात.
अच्छा.
म्हणजे 12 दिवसाच्या वर एक सेकंड पण तुम्ही जास्ती लावला तर तुम्हाला ते कन्सिडर नाही करत की तुम्ही ती रेस फिनिशर आहेत म्हणून. तर 12 दिवस दिले जातात, 288 आवर्स. आणि त्याच्यात म्हणजे स्टार्टिंगमध्ये ॲरिझोना डेझर्ट आहे. डेझर्ट पण 900 किलोमीटरचं डेझर्ट आहे, ॲरिझोनाचं डेझर्ट आहे. आणि हाय डेझर्ट, लो डेझर्ट आहेत. म्हणजे हाय डेझर्टमध्ये तिथे माउंटन्स आहेत डेझर्टमध्ये आणि मग कोलोरॅडोचे माउंटन्स आहेत, रॉकी माउंटन्स.
हं, हं.
मग कॅन्सस आहे. कॅन्सस म्हणजे तिथे फ्लॅट रोड्स आहेत पण खूप हवा खूप चालते, तर त्याच्याने पण सायकलिंग करायला खूप प्रॉब्लेम होतो.
बापरे!
तर असं वेगवेगळ्या टेरेन्स आहेत, वेगवेगळ्या कुठे रोलिंग हिल्स आहेत. तर अमेरिका क्रॉस करणं 12 दिवसात सायकलवर एक खूप चॅलेंजिंग असतं ते. आणि कारण वेगवेगळे टाईम झोन्स असतात, 4 टाईम झोन्स आहेत.
हो.
आणि त्यावेळेस जे अमेरिकामध्ये खूप गरमी असते, जूनच्या महिन्यात होतं ते, तर it is as good as म्हणजे तिथली जी ऊन आहे 40 डिग्रीपर्यंत तिथे पण टेम्परेचर जातं.
हं, हं. अच्छा.
तर ती पण एक खूप कठीण रेस आहे आणि खूप आयकॉनिक रेस आहे, कारण ती 40-45 वर्षापासून ते ऑर्गनाईज करत आहेत ते.
इतक्या सगळ्या स्पर्धांमध्ये आपण जात असताना आपल्यासोबत आपले सहकारी पण असतात का?
हो, ते म्हणजे ह्या ज्या सगळ्या रेसेस असतात त्या सपोर्टेड रेसेस असतात. म्हणजे race around Poland unsupported race होती. सपोर्टेड रेस म्हणजे त्याच्यात तुमच्या मागे एक क्रू कार असेल, ते तुम्हाला जेवण देतात, पाणी देतात, नॅव्हिगेशन, रस्ता दाखवतात, तुमचं मोटिवेशन करतात, तुम्हाला जर झोपायचं असेल तर झोपायची व्यवस्था करतात.
हं, हं. ओके. हं.
तर सगळं म्हणजे ते करतात, तर ते सपोर्टेड असतं. तुमचं फक्त फोकस असतं सायकलिंग करायची as fast as you can.
हो. बरोबर.
पण जे अनसपोर्टेड फॉर्मॅट पण मी केले आहे, जसं रेस अराउंड पोलँड आहे, त्याच्यात तुमच्यासोबत कोणीच नसतं, तुम्ही एकटे असता आणि तुम्हालाच पूर्ण नॅव्हिगेशन करायचं आहे, जेवायची व्यवस्था पण तुम्हाला स्वतःच करायचं आहे, म्हणजे दुकानांमधून जेवण विकत घ्यायचं रस्त्यांवरून आणि पेट्रोल पंप्समध्ये तिथे स्टोअर्स असतात तर तिथून जेवण विकत घ्यायचं, पाणी विकत घ्यायचं आणि नॅव्हिगेशन पण स्वतःच करायचं, रात्री अंधारात पण स्वतःच एकटंच चालवायचं.
<chuckles> बापरे!
हा, सगळं एकटं, म्हणजे खूप खूप कठीण असतं ते.
खूपच चॅलेंजिंग गोष्ट आहे.
अनसपोर्टेड करणं म्हणजे खूप कठीण असतं.
<chuckles>
आणि तसं 3600 किलोमीटरची रेस असते ती रेस अराउंड पोलंड.
अच्छा.
तर मी त्याच्या लांब पल्ल्याच्या पण रेसेस केल्या आहेत, पण त्या सपोर्टेड केल्या आहेत. हे जी केली आहे ती अनसपोर्टेड आहे. तर अनसपोर्टेड करणं आणि ते पण फॉरेन कंट्रीमध्ये, आणि पोलँडमध्ये कोणी इंग्लिश पण नाही बोलत, हा कोणीच बोलत नाही आणि ते फक्त पोलिश बोलतात तिथे.
फार अवघड आहे.
आणि <laughs> हे खूप कठीण चॅलेंज असतो अनसपोर्टेड रेस पूर्ण करणं.
हो, नक्कीच. ऐकतानाच आम्हाला म्हणजे कठीण वाटतंय हे सगळं.
<laughs> हो हो हो, रात्री रात्री चालवणं, तिथले जे म्हणजे रस्ते आहेत, जंगल आहे, रात्री अंधार असतो आणि पूर्ण जंगलचे पॅचेस येतात 20-20 25-25 किलोमीटरचे, तिथे पूर्ण जंगल असतं आणि तिथलं जंगल पण इतकं म्हणजे डेन्स आणि हे असतं आणि मोठे मोठे ते झाडं असतात तिथे.
आपण तर हे सगळं पार केलेलं आहे. हो.
तर it is a very challenging, म्हणजे तुम्हाला खूप मेंटली टफ राहायला पाहिजे आणि फोकस राहायला पाहिजे की म्हणजे हे करायचं आहे म्हणून.
नक्कीच. हो. खूप धिटाईनी आपल्याला पुढे जावं लागतं.
हा, हो हो हो. आणि तुम्ही एकटे असतात, कोणी कोणाला कोणी बोलायचं नाही.
<chuckles>
सायकल पंक्चर झाली तर तुम्हाला स्वतःलाच बनवायचं आहे, सगळं स्वतःलाच. तर सायकल रात्री पण पंक्चर होऊ शकते अंधारात, तर ते पण तुम्हालाच रिपेअर करावं लागेल.
हो. रिपेअर करायचं आहे.
<laughs>
डॉक्टर अमित समर्थ, खूप छान आणि इंटरेस्टिंग या सगळ्या गोष्टी आपण सांगता आहात आम्हाला. यासाठी काही विशेष सायकल, विशेष शूज आणि काही काही विशेष गॅजेट्स लागतात का, हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हो, म्हणजे ह्या सगळ्या सायकली रेसिंग सायकल्स असतात, फॉरेनचे प्रोडक्ट्स असतात, हे इम्पोर्टेड सायकल्स असतात आणि त्याच्यावरच रेसिंग होते.
हं.
आपल्याकडचे जे इंडियन सायकल्स अजून मॅन्युफॅक्चर्स त्यांचं ते तेवढं त्या त्या टाईपचे सायकल्स ते मॅन्युफॅक्चर नाही करत. तर सगळ्या ज्या रेसिंग सायकल्स आहेत त्या सगळ्या फॉरेनवरूनच येतात आणि त्याच्यामुळे ॲक्च्युली त्याची किंमत वाढते, कारण त्याच्यावर इम्पोर्ट ड्युटी असते, 40%नी किंमत वाढते.
हो.
तर म्हणजे एक तो प्रॉब्लेम आहे. आता इंडियन गव्हर्नमेंटला जर सायकलिंग प्रमोट करायचं असेल तर त्यांनी ह्या इम्पोर्ट ड्युटीज वेव ऑफ केल्या पाहिजे. त्याच्याने सायकल स्वस्त होईल, इम्पोर्टेड सायकल स्वस्त होईल, रेसिंग सायकल स्वस्त होतील आणि मग जे आपले लहान मुलं आहेत ते म्हणजे त्यांना इझी होईल ते सायकल विकत घेणं, तर ते सायकलिंगकडे जास्ती म्हणजे त्यांचं अट्रॅक्शन वाढेल.
हो. नक्कीच. आपण काही वेगळ्या प्रकारचे शूज घालता मग ह्या रेसिंगच्या दरम्यान?
हो, म्हणजे सायकलिंग शूज वेगळे असतात, ते त्या पेडलमध्ये फसतात.
हं. हं.
हां, त्याचं वेगळं म्हणजे त्याचं पेडल पण वेगळं असतं. नॉर्मल सायकलचं पेडल वेगळं असतं आणि जे सायकलिंग शूचं पेडल असतं ते वेगळं असतं. ते शूमध्ये खाली असं एक अशी क्लिप असते, ती क्लिप त्या पेडलमध्ये जाऊन फसते आणि तो म्हणजे जास्ती पॉवर ट्रान्सफर होतो मग. आणि सायकलिंग हेल्मेट, सायकलिंग चे व्हील्स वेगळे असतात. रेसिंग सायकल एक म्हणजे खूप मोठा विषय आहे आपल्या म्हणजे त्याच्यात.
अच्छा.
<laughs>
आणि आज अनेक वर्ष झाले आपण स्पर्धांमध्ये सहभागी होत आहात. मागे वळून बघताना कसं वाटतंय?
हो, अनेक वर्ष झाल्या, म्हणजे खूप अचिव्हमेंट्स आले माझे आणि त्याच्यामुळे मला सायकलिंगमध्ये खूप रेस्पेक्ट आहे पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये सायकलिंग कम्युनिटीमध्ये. आता पंढरपूर सायकल वारी होती काही दिवसाआधी, तिथे पण मी चीफ गेस्ट होतो, तर तिथे 5,000 लोक होते.
क्या बात है!
तर खूप म्हणजे सायकलिंग कम्युनिटीमध्ये मला खूप रेस्पेक्ट आहे. त्याच्याने म्हणजे मला चांगलं वाटतं की एवढं आपल्या इंडियामध्ये म्हणजे सायकलिंग कम्युनिटीमध्ये तर रेस्पेक्ट आहे, पण ऑफकोर्स असं मेन स्ट्रीम मीडियामध्ये आम्हा लोकांना एवढी पब्लिसिटी नाही आहे, कारण mainstream media is more focused on other sports like cricket, badminton and other sports.
हो. आणि या सगळ्या आपल्या उपक्रमांमध्ये आपल्या कुटुंबाचा सहभाग कसा असतो? कसं सहकार्य असतं?
हो, खूपच सहकार्य खूपच इम्पॉर्टंट असतं. म्हणजे माझी आई, वाईफ, मला 2 मुलं आहेत. माझा मुलगा पण आता 14.5 वर्षाचा झाला आहे, तो पण सायकलिंग करतो. तर म्हणजे म्हणजे पूर्ण फॅमिलीनी मला नेहमीच सपोर्ट केला आहे. अजून पण ते सपोर्ट करतातच मला, पण म्हणजे मागच्या 10 वर्षामध्ये तर खूप जास्ती सपोर्ट केला आहे.
डॉक्टर अमित समर्थ, आपली स्पोर्ट्स अकॅडमी पण आहे, मग ह्यात कुठले कुठले उपक्रम आपण राबवता?
हो, माझी स्पोर्ट्स अकॅडमी पण आहे. आम्ही लोकांना जनरल फिटनेस, मग मॅरेथॉन ट्रेनिंग, ट्रायथलॉनचं ट्रेनिंग किंवा लॉंग डिस्टन्स सायकलिंगचं ट्रेनिंग कसं करायचं, तसं आमच्याकडे ऑन ग्राउंड ट्रेनिंग पण करतात. आमच्याकडे लोक ऑफलाईन म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग पण करतात. तर असं दोन्ही टाईपचे ट्रेनिंग मी देतो लोकांना.
आणि आता फिट इंडियाबद्दलही फार बोललं जात आहे. त्याच्यानंतर सामान्य माणसांसाठी सायकलिंग करा ह्याच्यासाठी फार प्रोत्साहन भारत सरकारकडनं देण्यात येत आहे. तर याविषयी आपण काय सांगाल? भारत सरकारही प्रमोट करताय सायकलिंगला.
हो, आता भारत सरकार फिट इंडियाच्या अंतर्गत संडेज ऑन सायकल हा इनिशिएटिव्ह त्यांनी सुरू केला आहे. आणि म्हणजे जनरल पब्लिकला पण ते they are saying की you start using cycle. तसं म्हणजे सायकल एक खूपच म्हणजे खूपच मला वाटतं one of the best invention of man आहे.
हां,
हा, one of the best invention of man, because हे कसं वस्तू आहे की तुम्ही याला कुठे एका जागून दुसऱ्या जागी जायला पण यूज करू शकता, तुम्ही स्पोर्ट्समध्ये पण यूज करू शकता. तर म्हणजे असं जनरल लोकांना मी हेच म्हणतो की यूज सायकल एव्हरी डे. 5 ते 10 किलोमीटर तुम्ही इझिली सायकल चालवू शकता. आणि 5-10 किलोमीटर सायकल चालवायला खूप असं काही मोठा म्हणजे खूप असं फिटनेस पण राहायची काही गरज नाही आहे.
हो,
तर तुम्ही इझिली फक्त पेडल मारा, एक पेडल मारा, दुसरं पेडल मारा, बरोबर सायकल समोर जाते आणि तुम्हाला त्याच्यात इंटरेस्ट येतो. तर आणि सायकल एक असं अशा चांगला म्हणजे व्यायाम आहे सायकलिंग करणं, की हा कुठल्याही वयोगटाचे लोक करू शकतात.
नक्कीच. आणि आपण इतकं भरभरून सायकलचं महत्व आम्हाला सांगताय, आपले श्रोते नक्की इन्स्पायर होतील अशी आपण आशा करूया आणि उद्यापासूनच ते स्वतःची सायकल काढतील. आणि जाता जाता आम्हाला आणि आमच्या श्रोत्यांना आपण काय सांगू इच्छिता?
जाता जाता मी हेच म्हणेल की म्हणजे रोज फिटनेस आणि हेल्थकडे लक्ष द्या. रोज आपल्या म्हणजे शरीराला 1 तास ते 1 ते 1.5 तास एक्सरसाइज का म्हणजे झालीच पाहिजे. तुम्ही कुठलीही एक्सरसाइज करू शकता, कुठलाही स्पोर्ट करा, बास्केटबॉल खेळा, फुटबॉल खेळा, स्विमिंग करा, रनिंग करा, सायकलिंग करा किंवा जिमला जा. तर आपला एक पूर्ण फिटनेस तुमचं एक शेड्यूल असलं पाहिजे. रोज ते तुम्ही केलं पाहिजे. तुमचा मूड असो की नसो, कधी तुम्ही खुश राहता, कधी तुम्ही उदास राहता, कधी तुम्ही काही तुम्हाला चिंता असते, पण ती सगळं बाजूला ठेवून आपल्या शरीराला रोज 1 ते 1.5 तास व्यायाम द्या.
डॉक्टर अमित समर्थ, आज आपण आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओत आलात आणि सायकलिंगबद्दल, आपल्या यशस्वी कारकिर्दीबद्दल आम्हाला खूप छान माहिती दिली. आपल्या भविष्यातल्या उपक्रमांबद्दल, आपल्या येणाऱ्या विविध स्पर्धांसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. पुन्हा आपण भविष्यात भेटूच, पण आज आपल्या उपस्थितीसाठी आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
मित्रांनो, आत्ताच आपण वेगळ्या वाटा या मालिकेअंतर्गत आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सायकलपटू डॉक्टर अमित समर्थ यांची सारिका पाठक यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. आजच्या युववाणी कार्यक्रमाचे संयोजक होते डॉक्टर विजयसिंग राजपूत, तर निर्मिती सहाय्य होतं सतीश रेवे यांचं. मित्रांनो, आता वेळ झाली आहे आपली रजा घेण्याची. भेटूया मग पुन्हा पुढच्या युववाणी या कार्यक्रमात. तोपर्यंत आपली आणि आपल्या कुटुंबियांची काळजी घ्या आणि ऐकत रहा आपला आवडता कार्यक्रम युववाणी. तोपर्यंत आजच्या युववाणी या कार्यक्रमातून मी समृद्धी शेनमारे आपली रजा घेते. नमस्कार.